नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
जिल्हा सांगली तालुका तासगाव येथील तुरची गावात ग्रामस्थांना बिबट्याचं दर्शन झालेलं आहे. सदरील घटनाचे माहिती घेतल्यानंतर वनविभागाच्या बिबट्याच्या पायाचे ठसे पाठवण्यात आलेले आहेत. त्यानंतर वनविभागाकडून माहिती घेतली असता ग्रामस्थांना वनविभाग प्रशासनाने सदरील घटनेचे गांभीर्य ओळखून योग्य ते मार्गदर्शन केले आहे. आमची गस्त सदरील घटनेला अनुसरून सुरू आहे. लवकरच ग्रामपंचायतमध्ये प्रबोधनाचे लवकरात लवकर नियोजन करून सर्व ग्रामस्थांना सूचना देण्यात येणार आहेत. या घटनेचे गांभीर्य ओळखून तालुका तासगाव ग्रामपंचायत तुरचीचे सरपंच विकास टावरे यांनी तात्काळ ग्रा गावातील सर्व ग्रामस्थांना योग्य ते मार्गदर्शन केलं आहे.
नमस्कार, मी विकास डावरे, सरपंच, ग्रामपंचायत तुरची. आज पहाटे आपल्या तुरची गावचे उद्योजक सन्माननीय शामराव पवार साहेब यांच्या शेतातील फार्महाऊसजवळ बिबट्याचे ठसे आढळून आले. वन विभागाला ते ठसे पाठवल्यानंतर ते बिबट्याचेच असल्याची खात्री झाल्यानंतर मी आपणास नम्र विनंती करतोय की आपल्या तुरची गावात किंवा आसपासच्या परिसरात बिबट्याचं वास्तव आहे, तरी गावातील लोकांनी, शेतकरी बांधवांनी काळजी घ्यावी. बिबट्या दिसल्यास आपण त्याला पकडण्याचा किंवा त्याला मारण्याचा प्रयत्न न करता माझी विनंती आहे की आपण घाबरून खाली न बसता उभं राहून आपण मोठं आहे असं दाखवण्याचा प्रयत्न करावा. बिबट्याच्या डोळ्यात जर आपण पाहत राहिला तर शक्यतो तो हल्ला करत नाही आणि जर आपण मागं मागं सरकत गेलो तरीसुद्धा तो हल्ला करत नाही. जर आपण पाठ दाखवून पळत सुटलो तर तो आपल्यावर हल्ला करण्याची जास्त शक्यता असते. लहान मुलांना, बिबट्यापेक्षा कमी उंचीच्या असणाऱ्या प्राण्यांना तो आपले भक्ष्य बनवतो. लहान मुलांना आपण जपलं पाहिजे. बिबट्यापासून आपलं संरक्षण करण्यासाठी जी माहिती नेटवर उपलब्ध होती ती माहिती मी आपणास सांगितलेली आहे. माझी आपणास विनंती आहे की आपण सतर्क राहावं. धन्यवाद.